काँग्रेसच्या वतीने शेतकरी न्याय यात्रेचे आयोजन, आशिष खुलसंगे यांनी पत्रकार परिषदेतून दिली माहिती. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा क्षेत्रात काँग्रेसच्या वतीने शेतकरी न्याय यात्रा काढली जाणार आहे. 9 ऑगस्टला मारेगाव येथून या यात्रेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर झरी तालुक्याचा दौरा करून वणी तालुक्यात यात्रेचा समारोप होणार आहे. या यात्रेद्वारा वणी, मारेगाव व झरी तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, महिला, युवक यांच्याशी संवाद साधला जाणार आहे. सुमारे 10 ते 12 दिवस या यात्रेचा कालावधी असणार आहे. खासदार प्रतिभा धानोरकर व माजी आमदार वामनराव कासावार यांच्या मार्गदर्शनात व नेतृत्वात ही यात्रा होणार आहे. तर काँग्रेसचे झरी तालुका अध्यक्ष आशिष खुलसंगे हे या यात्रेचे मुख्य संयोजक राहणार आहेत. वणीतील वसंत जिनिंगच्या सभागृहात पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी पत्रकार परिषदेला वणी, मारेगाव व झरी तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
आज ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारण असं की वणी विधानसभेमध्ये काँग्रेसच्या वतीने आपण शेतकरी न्याय यात्रा काढतोय आणि ही न्याय यात्रा काढत असताना काढायची गरज आम्हाला का पडली ते तुम्हाला सगळ्यांना ते आमचं पत्रक तुम्हाला मिळालं आहे, त्यामध्ये सगळे मुद्दे आम्ही टाकलेले आहेत. त्याच वणी विधानसभेमध्ये जी परिस्थिती आहे, मग ते रस्त्याची असो, पाण्याची असो, वणी शहरातलं दूषित पाणी असो की क्रीडा संकुल असो, मारेगाव आणि झरीमध्ये नवीन मंजूर होऊन वर्ष लोटून गेले, क्रीडा संकुल मंजूर होऊनही अद्याप त्याचं काहीच काम सुरू नाही झालं. आपल्या इथे इतके मोठं सांस्कृतिक भवन बनलं, त्याचं उद्घाटन नाही झालं. रस्त्यांचे प्रश्न गंभीर आहे. मारेगाव झरीमध्ये 92 पासून मारेगाव तालुका स्थापित झाला, झरी स्थापित झाला, मारेगाव थोडा त्याच्यापेक्षा जुना आहे, अद्यापही तिथे बस स्टँड नाही. असंख्य असे या विधानसभेचे विषय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचे विषय. जे शेतकरी आज हवालदिल झालेले, आज मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, दुष्काळ आला, ओला दुष्काळ आला, त्याही शेतकऱ्यांमध्ये कुठल्याच प्रकारची मदत शासनाने दिली नाही. असंख्य असे शेतकऱ्यांचे मुद्दे, शेतमजुरांचे मुद्दे आहेत, शासकीय कर्मचारी आहेत त्यांना 2005 पासून जुनी पेन्शन लागू करायचं धडपड चालू आहे. त्यासाठी असंख्य असे प्रश्न घेऊन आम्ही आज ही यात्रा काढण्यासाठी म्हणून प्रेस कॉन्फरन्स आज इथे आयोजित केली. आणि या प्रेस कॉन्फरन्सला आमचे सर्व काँग्रेसचे तिन्ही तालुका प्रमुख म्हणजे इन्क्लुडिंग मी, आणि दोन मारेगावचे तालुकाध्यक्ष, वणीचे तालुकाध्यक्ष, जिनिंगचे डायरेक्टर, विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष राहुलजी, त्यानंतर आजच त्यांची नियुक्ती झाली प्रभारी शहर अध्यक्ष म्हणून पांडेजी, वसंतजी संचालक कोर्टे सर, आज परत एक जिल्हाध्यक्ष आमच्या काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा बोबडेताई, त्यानंतर आमच्या माजी नगराध्यक्ष आणि काँग्रेस जिल्हा सरचिटणीस आमच्या रासेकरताई आणि आज त्यांची शहर महिला अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली अशा श्यामाताई तोटावार, या सगळ्यांच्या उपस्थित म्हणजे पक्षाचे ध्येय धोरण घेऊन आणि काँग्रेस पक्ष अजून बळकट कसा होईल, मजबूत कसा होईल यासाठी आम्ही हे मान्य कासावार साहेब आणि आपल्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या नेतृत्वात ही शेतकरी न्याय यात्रा आम्ही सुरू करणार आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला सगळं पत्रक दिले आहेत, तर काही विषय असेल तर विचारू शकता.
भाऊ, हे नेमकी पदयात्रा जी तुमची होणार आहे, तर केव्हा आणि कुठून निघणार आहे?
ही पदयात्रा आपण ऑगस्ट क्रांती दिन 9 ऑगस्टला सुरुवात करतोय आणि याची सुरुवात आपण मारेगाव वनोजादेवी जे मंदिर आहे त्या मंदिरापासून सुरुवात करतोय. सर्वप्रथम मारेगाव पूर्ण तालुका झाल्यानंतर मारेगावातले पूर्ण 40-45 गावं आम्ही फिरणार. त्यानंतर तिथून आम्ही झरी आणि झरीमध्ये पूर्ण 30-40-50 मेजर गाव फिरून मग वणीमध्ये आम्ही येऊन वणी त्याची समाप्ती करू.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.